पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीएचे सरकार स्थापन झाले असून खातेवाटपही झाले आहे. आता मंत्री कामाला लागले आहेत. परंतु भाजपला स्पष्ट बहुमत का मिळालेले नाही याची चर्चा होत आहे. आता भाजपला घटक पक्षांची मदत घ्यावी लागत आहे. अपेक्षित यश न मिळाल्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रमुख मोहन भागवत यांनी भाजप नेतृत्वाचे कान टोचले आहेत. निवडणूक प्रचारादरम्यान होणाऱ्या भाषणांची पातळी घसरलेली होती, असे निरीक्षणही नागपूरमधील एका कार्यक्रमात भागवत यांनी नोंदवले आहे. तर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरनेही भाजपच्या बॅकफूटला जाण्याच्या कारणांवर सविस्तरपणे एक लेख लिहित भाजप नेतृत्वाला आरसा दाखवला आहे. भाजपला अति आत्मविश्वास नडला असे स्पष्टपणे लेखात म्हटले आहे. आरएसएसचे रतन शारदा यांनी आपल्या लेखात भाजपच्या 400 पार जागांचा उल्लेख केला आहे. सोशल मीडियावर पोस्टर आणि सेल्फी शेअर करून हे लक्ष्य गाठता येत नाही. भाजप कार्यकर्ते हे हवेत होते तर विजय आमचाच होईल असे मोदी यांनाही वाटत होते. महाराष्ट्रात अनावश्यक राजकारणाची गरज नव्हती, ते टाळले गेले असते. भाजप आणि शिंदे गट असे बहुमत असताना अजितदादा पवार यांना सत्तेत का घेण्यात आले? शरद पवार हे 2-3 वर्षात गायब झाले असते, कारण एनसीपीमधील चुलत भाऊ बहिणींच्या वादात ते आपली ताकद संपवून बसले असते. तरीही चुकीचे पाऊल का उचलले गेले असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.